उठ रे.
लागन पत्र मित्र मावशी.
शांत, शांत.
जाऊन दे आता. घेऊ ना, घेऊ ना काय?
अहो, त्यांनी काय केलंय? त्यांनी काय केलंय?
त्यांचं काय?
ते त्यांनी उलट फक्त भांडण्यासाठी काय होतं म्हणून ते सुरक्षित आले फक्त, त्यांचं काही नाही.
काय झालं मला सांग, काय काय?
हे सगळं घर मोडून टाकलं म्हणते.
ये ये इकडे, आपण बाजूला बोलू, चल.
आता कुठं राहायचं, आता कुठं राहायचं म्हणतोय.
ये इकडे, चल बाजूला ये.
घ्या घ्या मावशी, बाजूला चला.
ये ना बाजूला, आपण बोलू
पत्र लागन त्याला.
अहो थांबा, गपचूप बसा.
त्याला घ्या मावशी, बाजूला घ्या.
त्यांना बोला. तिकडे बोला, तिकडे बोला, तुम्ही काय बोलत होते?
सामान म्हणजे आता आम्ही कुठं राहायचं, आम्ही सामान्य माणसाने कुठं जायचं असं बोलतोय ते, त्याला बोलायला येत नाही. आम्ही कुठं झोपायचं, आम्ही कुठं राहायचं?
तुम्हाला वाटतं ते काम करायसारखं आहे का? रोज कप
त्यांनी एवढं
पाणी
आणून टाकते.
रोज पाणी घालत आहे इथं.
तमाशा 5 रुपयाला चहा विकायचा आणि ह्या झाडाला पाणी घालायचं, 200 रुपये देऊन.
त्यांचे पैसे आता कुठे टाकायला?
ये ये इकडे.
इकडे साईडला घ्या.
बाजूला ये,
काय ह्या लेकराची अशी तारंबळ करून काय झालं असं बरं ह्यांना काय?
पाटोद्यामध्ये सरकारी हॉस्पिटलच्या पाठीमागे बारकू सोपान पवार या पारधी समाजाचं कुटुंब अनेक वर्षांपासून सरकारी जमिनीवरती घर करून राहत होतं. पण काल कसलीही नोटीस न देता त्यांचं घर उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. पाटोद्याचे तहसीलदार आणि पोलिसांनी ही कारवाई केली. पावसाळा सुरू असताना आदिवासी समाजाच्या पारधी कुटुंबाला त्या ठिकाणी बेघर करण्यात आलेलं आहे. मी प्रश्न विचारतोय पालकमंत्री अजित पवार यांना की या बीड जिल्ह्यामध्ये जिथे तुम्ही पालकमंत्री तिथं पारधी समाज सुरक्षित नाही. अजितदादा पवार, लाज वाटली पाहिजे की पावसाळ्यामध्ये पारधी समाजाला बेघर केलंय आणि बेघर करत असताना दिव्यांग असलेला, अपंग असलेला तरुण पोलिसांच्या पायावरती, बुटावरती डोकं ठेवून विचारतोय की आम्ही कुठं जायचं. त्याला बेघर करून काय मिळालं? शहराचा सहारा घेणाऱ्या पारधी समाजाला मुख्य प्रवाहात येऊ द्यायचंच नाही का? हा प्रश्न सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना विचारत आहे आणि या घटनेचा निषेध करून तहसीलदार आणि पोलिसांवरती कडक कारवाई झाली पाहिजे, पारधी समाजाच्या या कुटुंबाला घर मिळालं पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. तात्काळ त्याला पाटोद्याच्या गेस्ट हाऊसमध्ये राहण्याची परवानगी देऊन जोपर्यंत शासकीय घर मिळत नाही तोपर्यंत शासकीय विश्रामगृहामध्ये त्याला ठेवण्यात यावं अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे.